नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज recipe मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या आवडीचा स्नॅक्स momos samosa. मुलांनाही काहीतरी वेगळं वाटतं किंवा मुलांच्या बर्थडेच्या छोटीशी पार्टी असेल तेव्हाही तुम्ही हे बनवू शकता. मुलांना सुट्या लागल्या की चटपटीत खायला आवडतं. सुरुवात करूया. तर momos समोसे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून मैदा घेतला आहे. मैदा आता आपण एका ताटात घेऊया. एकच वाटी मैदा आहे तरीसुद्धा याचे खूप असे समोसे होतील. आता मैदा ताटात घेतल्यानंतर यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढे हातावर चोळून घेतलेला ओवा. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ आणि सोबतच एक पोहे खाण्याच्या दोन चमचा एवढे तेल. तर मीठ, ओवा आणि तेल एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि तेलसुद्धा पिठाला चांगले चोळून घ्यायचे. सर्व मसाला, मीठ आणि तेल पिठाला चांगले लागले पाहिजे इतपत मिक्स करून पिठाला लावून घ्यायचे चांगले. आणि आता थोडं थोडं पाणी करून हे नेहमीच्या आपण चपातीचं किंवा पराठ्याचं पीठ भिजवतो तसंच हे भिजवून घ्यायचे. आता चांगला हा कणकेचा गोळा मी मळून घेतला. इथे अजिबात जास्त पातळ किंवा घट्टसर नाही, तर नेहमीचे पराठे किंवा चपाती बनवतो तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. आता हे पीठ आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये घेऊयात. दुसऱ्या भांड्यात घालून घेतलं आणि मुरण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं ठेवूयात. आता पीठ मुरतंय तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये मी दोन चमचा एवढे मैदा घेतला आहे. आता यात घालूया एक चमचा एवढे पाणी. मैदा आणि पाणी मिक्स करून घ्यायचे, म्हणजे समोस्याला आपल्याला कवर चांगलं करता येईल किंवा जो समोस्याचं कवर आहे त्याला चिपकवता येईल. तर हे पहा, या पद्धतीने मी मैदा पाण्याचा साठा करून घेतला. आता समोस्याचे सारण बनवायला घेऊयात. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात एक चमचा एवढं तेल घातले. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सोबतच एक पाव चमचा एवढी बडीशोप, त्यानंतर दहा बारा मेथीदाणे, त्यानंतर पाव चमचा हिंग आणि त्याचबरोबर घालूया आता पाच सहा कढीपत्त्याची पानं. इथे मी हिरवी मिरची, अद्रक, लसूणचा असा ठेचा करून घेतला. दोन हिरवी मिरची, पाच सहा लसण पाकळ्या, पाव इंच आल्याचा ठेचा करून या फोडणीमध्ये मिक्स करूयात. आणि चांगली अशी खमंग फोडणी झाली की आता काही पावडर मसाले घालूयात. पाव चमचा हळद घातली, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा चाट मसाला आणि पाव चमचा एवढा गरम मसाला. त्यानंतर इथे एक दोन ते तीन चमचा एवढं पाणी घालून हे पावडर मसाले यात मिक्स करूया आणि मसाले चांगले शिजले पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, परतवून परतवून घ्यायचं. आता मस्त असं याला तेल सुटले, यात घालूया आता हिरवा ताजा मटार, ओला वाटाणा. तुम्ही हवं तर फ्रोझन मटारही घालू शकता. इथे पाववाटी एवढे मी वाटाणे घातलेत आणि सोबतच चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून अशा फोडी करून घेतल्या होत्या. म्हणजे फोडी करून जर यात घातलं तर मॅश चांगलं करता येतं. हे पहा, मी सगळे बटाटे असे कुस्करून घेतले, चमच्यानेच चांगले मॅश करून घेतले. आता मस्त असं हे चटणी आपली झाली, सारण तयार झालं की वरून चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. गॅस आता बंद केला आहे. सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि सारण चांगलं थंड होऊ देऊयात. मग नंतर समोसे बनवायला घेऊयात. तर इथे आपलं मैदासुद्धा मस्त असा भिजला आहे. तर हे पहा, भिजवलेल्या मैद्याचं पीठही मुरलं आहे. तर आता समोसे बनवायच्या आधी आपण एका वाटीमध्ये एक चमचा एवढे साजूक तूप घ्यायचे. इथे एक ते दीड चमचा एवढे साजूक तूप घेतले. त्यानंतर एक चमचा एवढा मैदा मैदा आणि साजूक तूप मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा याचा तुपाचा आणि मैद्याचा असा साठा बनवायचा. हे पहा, म्हणजे आपण जी चपाती बनवणार आहोत त्याला लेयर्स खूप छान येतात या मैद्याच्या साठ्यामुळे, तूप आणि मैद्याच्या साठ्यामुळे. तर इथे मी मैद्याच्या अशा ह्या चार लाट्या बनवून घेतल्यात. लिंबाच्या आकारापेक्षा लहान असे हे चार उंडे करून यांच्या अशा पुरी एवढी चपातीही लाटून घेतली. हे पहा, तर जास्त मोठी चपाती नाही लाटायची, जेवढी पुरी बनवतो त्यापेक्षा थोडीशी मोठी किंवा पुरीच्या आकाराच्या ह्या चपात्या लाटायच्या. आता दुसरीही त्याच पद्धतीने इथे लाटून घ्यायची. हे पहा, तर इथे मी सर्व चपात्या अशा लाटून घेतल्यात. हे पहा, पुरीपेक्षा जास्त मोठी आपल्याला ही चपाती लाटायची नाहीये. तर आपण जो तूप आणि मैद्याचा साठा बनवून घेतला होता तो असा या चपातीला लावून घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने सर्व तुपाचा साठा असा लावून घेतला. आता यावर दुसरी पोळी ठेवूयात आणि पुन्हा यावरही तूप मैद्याचा साठा लावायचा आहे. तर अशी प्रोसेस आपण बरोबर तीन वेळा करायची. चार चपात्या ठेवायच्या आणि तीन वेळास असं तूप मैद्याचा साठा लावून घ्यायचा. आता पुन्हा या चारही पोळ्या अशा चिपकवून घ्यायच्या, थोड्याशा प्रेस करून घ्यायचा, थोडासा मैदा भुरभुरायचा आणि ही चपाती लाटून घ्यायची.
तर जेवढी आपली समोशाची जाडी असते तेवढीच ही चपाती लाटायची, जास्त बारीकही लाटायची नाही. तर हे पहा, या चार पोळींची एकच चपाती बनवली, पण तिची जाडी हे पहा एवढीच ठेवायची. हे पहा, जास्त पातळ किंवा जास्त जाडही ही चपाती लाटायची नाही. आता जे आजूबाजूचे भाग आहेत गोलाकार ते असे कट करून घेऊयात, म्हणजे हे चौकोन आकारात आपण ही पोळी अशी कट करून घेऊयात. हे आपल्याला टाकून द्यायचं नाही, हा शिल्लक राहिलेला भाग तो आपल्याला याचे आपण खारे पाडे करून घेऊयात. तर आजूबाजूचे सर्व किनार काढून बाजूला ठेवल्यात. आता यात अशा या चिरा करून घेऊयात. तर इथे मी समोशासाठी असे तीन भाग करते, हे पहा. आणि अजून ह्या साईडने सुद्धा असे तीन भाग करूयात. तर हे पहा, एका वेळी नऊ समोसे होतील एवढे भाग मी करून घेतले. तुम्ही जर जास्त मोठी चपाती लाटली असेल तर त्याचे अजून जास्त समोसे होतील. तर आता सुरुवातीला आपण इथे लावायचे पाणी आणि मैद्याचा साठा. हे पहा, तर इथे जो सुरुवातीचा आपण पाणी आणि मैद्याचा साठा बनवून घेतला होता तो लावूयात. तर असं चौकोन आकारात हा साठा लावून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आता यावर घालूयात आपण आलू मटारचं सारण, बटाट्याचं आणि वाटाण्याचं सारण. इथे अर्धा अर्धा पाव पाव चमचा हे सारण घ्यायचे. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी हे सारण ठेवते. आता यातील एक भाग उचलायचा आणि या पद्धतीने असा हा samosa बनवायचा. हे पहा, जी साईडची किनार आहे ती अशी प्रेस करायची, त्यानंतर ही घ्यायची आणि आता जी शिल्लक राहिलेली आहे सारण आतमध्ये प्रेस करायचे आणि या पद्धतीने हे हा samosa बनवायचा. नंतर आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्या मस्त अशा प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मुलांनाही काहीतरी डिझाईन वाटतं आणि एकदम momos हा samosa होतो. हे पहा, momos सर्व कडा प्रेस करून घ्यायचा आणि मस्त असे समोसे बनवायचे. आता दुसराही samosa दाखवते. या पद्धतीने असा हा प्रेस करून घ्यायचा. फक्त आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्याच अशा उचलून दुसऱ्या साईडला प्रेस करून घ्यायचे आणि मस्त असा फुलाचा आकार द्यायचा. हे पहा, फक्त मोदकासारखं अशा याच्या कडा प्रेस करून मस्त samosa तयार करून घ्यायचा. यातीलच अजून एक सोपी पद्धत पाहूया. तर त्या पद्धतीनेच अशा चार पोळ्या करून तुपाचा साठा लावून असं प्रेस करून घ्यायचा आणि पुन्हा चपाती लाटून घ्यायची. त्याच प्रोसेसनुसार करायचे. आणि इथे मी चार भागात कट करून घेतलं. हे थोडंसं मोठं कट करायचं तर इथे चारच भाग केले आणि जो एक चौकोन होतो त्यातलेच एक त्रिकोण केला, पुन्हा अर्ध्या भागात कट केला. आता याच्याही साईडच्या ज्या कडा आहेत त्याच्या उचलून इथे सारणावर प्रेस करायच्या आणि सारणावर तिघही कडा अशा प्रेस केल्या की मस्त अशा ज्या आजूबाजूचा जो ओपन भाग आहे तो असा प्रेस करून द्यायचा. हे पहा, साठा लावून घ्यायचा पाण्याचा आणि मैदाचा आणि अशा ह्या ज्या कडा आहेत त्या प्रेस करून घ्यायचा. तर ही सुद्धा पद्धत एकदम सोपी, पटकन असे समोसे तयार होतात. आता जे शिल्लक राहिलेले आपल्याला भाग होता त्याचे असे मी कट करून घेतला, हे पहा, आणि याचे असे हे खारे पाडे तयार करून घेतले. जे शिल्लक राहिलेले मैद्याचं पीठ होतं त्यातीलच आपण शंकरपाळेही बनवले आणि दोन प्रकारचे समोसेही तयार केले. गॅ आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, तळण्यासाठी तेल गरम केले. आता यात एक एक करून समोसे घालूयात. तर हे पहा, समोसे मध्यम ते मंद आचेवर मस्त असे फ्राय करून घ्यायचे. जास्त मोठ्या आच करायची नाही, तर एकदम मध्यम आचेवर हे समोसे तळायचे. दोघंही बाजूने मस्त सोनेरी रंग आले की समोसे आता काढून घेऊयात. तर हे पहा, हे समोसे फार कुरकुरीत होतात आणि मस्त असे खायलाही मुलांना फार आवडतात. तर त्याच पद्धतीने मी दुसरीही बॅच तळून घेतली आणि जे आपण खारे पाडे करून घेतले होते, जे चपातीच्या आजूबाजूच्या कडा होत्या शिल्लक राहिलेल्या, त्याचेच मी शंकरपाळ्यासारखे कट करून घेतले आणि नमकीन असे खारे पाडे मस्त सोनेरी रंगावर तळून घेऊयात. हे पहा, तर मस्त असे हे पाडेही खायला छान लागतात. आता तुम्हाला samosa ही दाखवते. मस्त असे कुरकुरीत समोसे झाले, हे पहा, आणि सोनेरी रंगावर तळले तर हे पहा, एकदम कुरकुरीत असं याचं वरचं कवर झालं आहे. खायलाही हे फार मस्त लागतात, मुलांना फार आवडतात आणि दिसायलाही मुलांना काहीतरी वेगळं वाटतं. एकदम momos छोटा नाजूक samosa मुलं आवडीने खातात. तुम्ही हे खारे पाडे बघा, मस्त असे झाले आहेत, एकदम कुरकुरीत असा यांचा आवाज येतो. तुम्हाला एक प्रेस करून दाखवते, हे पहा, बोटाने चुरते तरीसुद्धा एकदम पावडर होत आहे. मस्त असे हे खारे पाडे तुम्ही दहा बारा दिवस स्टोअर करून ठेवू शकता डब्यामध्ये मुलांसाठी खाऊ म्हणून, आणि सुट्ट्यांमध्ये हवं तेव्हा हा खाऊ देऊ शकता. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन recipe सोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.